टीम इंडियाचा आघाडीचा फलंदाज आणि माजी कर्णधार Virat Kohli हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. कारण विराट कोहलीने त्याच्या शानदार खेळीने भारतीय cricket संघामध्ये आपली छाप पाडली आहे. तसेच विराट आणि त्याची पत्नी Anushka Sharma हे सोशल मीडियावर देखील प्रचंड ॲक्टिव्ह असतात. कारण सोशल मीडियावर त्यांचे फॉलोअर्स देखील जास्त आहेत. परंतु आता विराट आणि अनुष्काच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, जी ऐकून तुम्हालाही नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल. तर माजी कर्णधार Virat Kohli आता लवकरच भारत देश सोडण्याचा विचार करत आहे. तर आता विराटच्या लहानपणीचे प्रशिक्षक राजकुमार शर्मा यांनी या संदर्भात एक मोठा खुलासा केला आहे. आता Virat Kohli हा पत्नी Anushka Sharma आणि दोन मुलांसह लंडनला शिफ्ट होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच Virat Kohli आणि अनुष्का हे लंडनला शिफ्ट होणार असल्याची चर्चा खूप बऱ्याच दिवसांपासून सुरू होती. मात्र या संदर्भात ठोस माहिती नव्हती. मात्र आता पहिल्यांदाच या संदर्भात विराट कोहलीच्या जवळच्या व्यक्तीने हा मोठा खुलासा केला आहे. प्रशिक्षक राजकुमार शर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार Virat Kohli हा कुटुंबासह लंडनला शिफ्ट होण्याचा प्लॅन करत आहे. मात्र आता राजकुमार शर्मा यांनी दिलेल्या माहितीमुळे विराट आणि अनुष्काच्या चाहत्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. दरम्यान Virat Kohli कुटुंबासह जरी लंडनला शिफ्ट होणार असला तरी देखील विराटचे भारतामध्ये देखील घर आहे. तर विराट कोहलीचं एक घर दिल्लीमध्ये आहे. त्या घराची किंमत अंदाजे 80 कोटी रुपये आहे. तर दुसरं घर मुंबईमध्ये आहे. त्यावेळी विराटने मुंबईमध्ये चक्क एक अपार्टमेंट खरेदी केलं होतं. मात्र आता त्याची किंमत जवळपास 34 कोटी रुपये आहे. यासोबतच विराटने व्हॅकेशन एन्जॉय करण्यासाठी अलिबागमध्ये देखील एक बंगला खरेदी केला आहे. त्या बंगल्याची किंमत जवळपास 19 कोटी रुपये आहे. परंतु आता कोहली आणि अनुष्का भारत देश सोडण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे आता विराट कोहलीचं नवं घर हे थेट लंडनमध्ये असणार आहे. मात्र विराट आणि अनुष्काने या संदर्भात अद्यापही अधिकृत माहिती दिलेली नाही. परंतु आता Virat Kohli आणि अनुष्काने परदेशात स्थलांतरित होण्याच्या कथित निर्णयामुळे चाहत्यांमध्ये आणि cricket जगातही प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.